ईव्हीएम संदर्भात सुप्रीम कोर्ट काय म्हणते? देशात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण आता चांगलेच तापू लागले आहे. विविध पक्षाकडून प्रचाराला जोर दिला जात आहे. तसेच प्रचारातील रंगत आता वाढत आहे. पहिल्या टप्प्याचे मतदान अलीकडेच पूर्ण झाले, तर दुसऱ्या टप्प्यातील मतदान शुक्रवारी होणार आहे. दरम्यान देशातील कोणत्याही निवडणुका कधीच बॅलेट पेपरवर होणार नाहीत. ईव्हीएम मशीन आणि व्हीव्हीपॅटमध्ये काही सुधारणा करता येतील, पण आता निवडणुका ईव्हीएम मशीनवरच होणार, असा निर्वाळा देत सुप्रीम कोर्टाने बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी ही मागणी फेटाळून लावली. आज ईव्हीएम मशीन संबंधित सुनावणीवेळी न्यायालयाने हा निर्णय दिला. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारे केलेल्या मतांशी सर्व voter verifiable paper audit trail slips जुळवण्याची मागणी करणाऱ्या याचिकावर सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडली. बुधवारी सुप्रीम कोर्टाने ईव्हीएम व्हीव्हीपॅट प्रकरणात या तंत्रज्ञानाशी संबंधित आणखी चार पाच मुद्द्यांची माहिती मागवली आणि दुपारी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना बोलावले. या सुनावणीनंतर न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती दत्ता यांच्या खंडपीठाने सांगितले की, आम्ही निवडणुकांवर नियंत्रण ठेवू शकत नाही. आम्ही इतर कोणत्याही संविधानिक संस्थेच्या कामकाजावर नियंत्रण ठेवू शकत नाही. आयोगाने शंका दूर केल्या आहेत. आम्ही तुमचे मत ऐकून ते बदलू शकत नाही. केवळ संशयाच्या आधारे आम्ही आदेश जारी करू शकत नाही.